काही खेळाडू खेळतात, काही इतिहास रचतात, पण काही असतात जे खेळाच्या व्याख्याच बदलून टाकतात. क्रिकेटच्या जगात विराट कोहली हे नाव तेच आहे. सत्य सांगायचं तर आज cricket मॅच नाही, पण शांत शांत वाटते. असंच वाटतंय की क्रिकेटचं मैदान रिकामं झालंय. स्टेडियममधील कोहली कोहलीची हाक आता फक्त आठवणीचीच राहिली आहे. जेव्हा विराट कोहलीने आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केली, तेव्हा असं वाटलं की एक युग संपलं. cricket आता पूर्वीसारखं राहणार नाही का? आणि खरंच cricket खेळलं जाईल, धावा होतील, विक्रम पण होतील आणि ते मोडतील पण. पण विराटची ती ओरड, डोळ्यातील ती आग, मैदानावरचा तो सिंहाचा गर्जना, विश्वास बसत नाही की विराटने निवृत्ती घेतली. विराटला जुनून हे पर्यायी नाव होतं. आशेचा दुसरा अर्थ होता. जेव्हा तो आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये गेला, तेव्हा प्रत्येक मुलाला विराट कोहली व्हायचं स्वप्न पडलं. विराट कोहली म्हणजे क्रिकेटचा तोच अध्याय आहे जो वारंवार वाचायला मिळाला तरी कमी वाटतो. तर त्याच्यावर टीका झाली, त्याच्या कौशल्यावर प्रश्न उपस्थित केले गेले. संजय मांजरेकरांचा तो ट्विट आठवा, ज्यात त्याने सहा जानेवारी दोन हजार बारा रोजी लिहिलं होतं की विराटला आणखी एक संधी द्या, पण मला माहिती आहे की तो योग्य नाही. आज तेच संजय मांजरेकर लिहितात, टेस्ट क्रिकेटचा शेवट. विराट कोहलीच्या कौशल्याची किती तारीफ करू? What a character! दोन हजार आठच्या अंडर नाईन्टीन विश्वविजेत्या मुलाने आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये पदार्पण केले, तेव्हा सर्वांना वाटलं हा फक्त आणखी एक फलंदाज आहे. पण कोणाला कळलं नव्हतं की हा खेळाडू क्रिकेटचं स्वरूपच बदलून टाकेल. विराटची सुरुवात ही सोपी नव्हती. वडिलांचं निधन झालं, त्याच्या वृत्तीवर पण प्रश्नचिन्ह झालं होतं. त्याने स्वतःला बदललं, कामगिरी सुधारली, आक्रमकता, शांतता यांचं परिपूर्ण मिश्रण केलं. What a character! The Virat Kohli म्हणजे what a character. मी पुन्हा पुन्हा तेच पण आज जेव्हा विराट कोहली निवृत्त होत आहे, तेव्हा प्रत्येकाच्या हृदयात सन्नाटा पसरला आहे. cricket आता पूर्वीसारखं राहणार नाही. तो जुनून, ती आग, ते अद्वितीय कौशल्य कदाचित पुन्हा दिसणार नाही. विराट कोहलीसारखा संपूर्ण खेळाडू आपण पुन्हा पाहू शकणार नाही. Test, O D I, T twenty प्रत्येक स्वरूपात तो एक नंबर होता. कोणत्याही खेळाडूमध्ये विराटसारखी आक्रमकता नव्हती. त्याने क्रिकेटला एक युद्ध बनवलं, जिथे हार मानणं हा पर्याय नव्हता. पण आता तोच विराट कोहली निवृत्त झाला आहे. शंभर शतक पूर्ण होऊ शकली नाहीत. विराट कोहलीच्या टेस्ट क्रिकेटमधील दहा हजार धावा पूर्ण झाल्या नाही. दोन हजार वीस पर्यंत त्याने सत्तावीस शतकं झळकवली होती. याला आकड्यांमध्ये बांधणं चुकीचं असेल, पण तरीही एकशे तेवीस टेस्ट सामने, नऊ हजार दोनशे तीस धावा, तीस शतकं, सात द्विशतकं, अडुसष्ट सामन्यांमध्ये कर्णधार, चाळीस विजय, पाच वर्ष I C C taste रँकिंगमध्ये नंबर एक. विराट कोहली आकड्यांपेक्षा मोठा होता. त्याची ऊर्जा, आत्मविश्वास विराट होता. मैदानावर त्याची उपस्थिती म्हणजे आम्ही लढण्यासाठी तयारच आहोत याची खात्री होती. जगभरात फक्त दहा ते बारा देश cricket खेळतात, पण विराट कोहलीच्या निवृत्तीनंतर जगाने जशी प्रतिक्रिया दिली ते सिद्ध करते की त्याने क्रिकेटचा कद वाढवला. सामान्यतः खेळ खेळाडूचा कद वाढवतो, पण विराटने क्रिकेटचाच कद वाढवला.
त्याने एकविसाव्या शतकात टेस्ट क्रिकेटला पुनर्जीवन दिले. टी ट्वेंटीच्या युगात लोक सकाळी चार वाजता ऑस्ट्रेलियाचे सामने बघत होते. त्याने एका नव्या पिढीला दाखवून दिलं की पांढऱ्या जर्सीमध्ये पण सुपरस्टार होता येतं. सौरव गांगुली, राहुल द्रविड, अनिल कुंबळे, धोनी सर्वांनी निवृत्ती घेतली. पण विराट आणि रोहितची निवृत्ती वेगळीच वाटते. एक युग संपलं असं वाटतं. विराट कोहली सारखे खेळाडू दशकातून एकदाच, कदाचित शंभर वर्षातून एकदाच जन्माला येतात. ती आक्रमकता, ती झटक, ती जिद्द, ती प्रतिबद्धता, तुम्ही विराट कोहलीला परफेक्ट मॅन म्हणू शकता. आक्रमकतेत त्याच्या जवळपासही कोणी नव्हते. जिंकायचं असेल तर घाबरू नका, गर्जना करा, असं टेस्ट क्रिकेटमधील विराट कोहलीच्या नेतृत्वाने जगासमोर एक बेंचमार्क सेट केला होता. माझा विश्वास आहे, मी जिंकूनच येईन, असं अद्भुत स्वरूप होतं विराट कोहलीचं. पण नंतर एकदम शांतपणे निरोप आणि विराट कोहलीच्या निरोपाने सगळ्यांना व्यथित केलं. का? कारण महान सचिन तेंडुलकर जेव्हा निवृत्त झाले तेव्हा संपूर्ण देश त्यांच्या विदाई देण्यासाठी उभा होता. पण राहुल द्रविड, V S Laxman, M S Dhoni, Rohit Sharma यांसारखाच विराट कोहलीलाही शेवटचा सामना न खेळता, भीड नसताना, गडबडीशिवाय निघून गेला. पण मी असं म्हणेन, त्याने योग्य ती थांबण्याची वेळ निवडली. विराट कोहलीच्या जाण्यामुळे टेस्ट क्रिकेट त्याचे मुख्य आकर्षण गमावलं असेल तरी जोपर्यंत विराट कोहली आहे तोपर्यंत सामना जिवंत असल्याची जाणीव सर्वांनाच होत असते. जोपर्यंत कोहली खेळत होता तोपर्यंत आपल्याला cricket जिवंत आहे असं जाणीव होत होती. आता ते नाही वाटत तरी टेस्ट क्रिकेटमध्ये एक पोकळी जाणवेलच. ती भावना आता इतिहासाचा भाग झाली आहे. असंख्य प्रेक्षकांचं हृदय दुखावले गेलं आहे, पण काही हरकत नाही, खेळ चालूच राहील. फक्त इतकंच सांगू इच्छितो की विराट कोहलीने आपल्याला जिंकायचं आणि लढायचं शिकवलंय. जेव्हा सर्व काही हरण्याच्या वाटेवर होतं, त्याची स्लेजिंग आणि जी फटकेबाजी होती, मैदानावर आक्रमक कव्हर ड्राईव्ह लावायचा, विकेट गेल्यावर गोलंदाजांबरोबर जे विजय साजरा करायचा, विरोधकांचा माइलस्टोन ज्या प्रकारे त्याने गाठलाय, आनंदी होणाऱ्या सगळ्या गोष्टी आहेत आपल्यासाठी आणि सर्व गोष्टी पाहता या गोष्टी आपल्या आठवणीत राहतील हे नक्की. विराट कोहलीची ती पांढरी जर्सी अठरा, मैदानावरचा तो सिंह आता फक्त स्मृतीचा भाग. त्या स्मृती धोनी बरोबर गेल्या, रोहित बरोबर गेल्या आणि आता कोहली बरोबरही गेल्या. आणि एक गमतीशीर योगायोग, या तिघांचा शेवटचा सामना वानखेडे स्टेडियमवरच झाला. हा योगायोग नाही तर हा cricket इतिहासाचा एक भावूक भाग आहे. विराट कोहली, आमचा फक्त एकच प्रश्न आहे तुला, cricket आता पूर्वीसारखं राहणार नाही, कारण त्याचं हृदय आता काम करत नाही. विराटने आपल्याला शिकवलं, हार मानणं हा गुन्हा आहे, स्वाभाविकच हा खरा विजय आहे. त्याने cricket जगलं आणि आपल्यालाही जगायला शिकवलं. आता जेव्हा मैदानावर अठरा क्रमांकाची जर्सी येणार नाही तेव्हा एक शांतता राहील आणि आपण सर्वजण म्हणू, thank you विराट. तू क्रिकेटला जीवन दिलंस, तू प्रत्येक फॅनला ते क्षण the less जेव्हा हृदयाचे ठोके थांबले होते. तू प्रत्येक मुलाला स्वप्न दाखवलंस, मेहनत करा, जुनून ठेवा, काही शक्य आहे, तुम्ही विराट बनू शकता. त्याने टेस्ट क्रिकेटला कूल बनवलं आणि आता ते सर्व आता इतिहासात कायमस्वरूपी कैद होईल. स्टेडियममधून विराट कोहलीच्या घोषणा ऐकू येणार नाही, त्या शेरासारखा गर्जना करणारा योद्धा मैदानावर दिसणार नाही. cricket पुढे जाईल, पण प्रेक्षकांच्या हृदयात एक रिक्तता कायम राहील, कारण विराट भारताचा हृदय होता, राहील. विराट कोहलीचे काही अविस्मरणीय विक्रम आपण बघू. भारताचा कर्णधार म्हणून सर्वाधिक विजय, कर्णधार म्हणून सर्वाधिक धावा, कर्णधार म्हणून सर्वोत्तम सरासरी, कर्णधार म्हणून सर्वाधिक शतके आणि द्विशतके, परदेशात सर्वाधिक विजय, I C C Test Cricketer of the Year two thousand eighteen, ऑस्ट्रेलियामध्ये भारतीय कर्णधार म्हणून सर्वाधिक धावा, एकाच वर्षात तीन द्विशतके, दोन हजार सोळामध्ये एक हजार ब्याऐंशी धावा, ऑस्ट्रेलियामध्ये एशियन कर्णधार म्हणून पहिली टेस्ट मालिका विजय. असे अनेक विक्रम आहेत जे आपण बोलू शकत नाही. निरोपाच्या वेळी एवढंच सांगेन, आम्ही विराट कोहलीला खूप खूप शुभेच्छा देतो. फक्त इतकंच म्हणू शकतो, काश तू थोडं जास्त खेळला असतास, पण काही हरकत नाही. दोन हजार तेवीसचं अधुरं स्वप्न राहिलंय ना, ते दोन हजार सत्तावीसमध्ये पूर्ण करशील अशी आशा आहे, कारण विराट कोहली ओडीआयमध्ये अजून पण आहे. जय हिंद, जय भारत आणि जय महाराष्ट्र. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.